मूर्तिजापुरात किन्नर समाजाचे विदर्भातील पहिला आखाडा मठ, माता यल्लमादेवी, बहुचरा देवी व अर्धनारेश्वराच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा. मूर्तिजापूर समाजासाठी जरी आम्ही वेगळे असलो तरी हिंदू धर्माच्या रक्षणार्थ व सनातन धर्माच्या प्रचाराकरिता त्याचप्रमाणे देशसेवेचे कार्य आम्ही अविरत करत आहोत. समाजापासून अपे उपेक्षित असून सुद्धा किन्नर आखाडा एकवटला आहे. आज मी या कार्यक्रमातून घोषित करते की आगामी नाशिक कुंभक्षेत्र येथे दोन हजार सत्तावीस रोजी संपन्न होणाऱ्या कुंभमेळाव्यात विदर्भपीठाचे महामंडलेश्वर म्हणून नेहा गुरु यांना विशेष स्थान राहील. त्याचप्रमाणे त्यांचा पट्टाभिषेक ही नाशिक कुंभमेळाव्यात करण्यात येईल, असे प्रतिपादन श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर पार्वती नंदागिरी ह्या मूर्तिजापूर येथे आयोजित विदर्भ मंगलमुखी किन्नर फाउंडेशनच्या अर्धनारेश्वर मठाच्या व आई यल्लमादेवी, बहुचरा देवी व अर्धनारेश्वराच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमात बोलत होत्या. मूर्तिजापूर येथील स्टेट बँक परिसरात विदर्भ मंगलमुखी किन्नर फाउंडेशनच्या नेहा गुरु यांच्या वतीने विदर्भातील पहिले किन्नर आखाड्याची मठ स्थापना करण्यात आली. या मठात आई यल्लमादेवी, बहुचरा देवी व अर्ध अर्ध नारेश्वर नारेश्वरांच्या मूर्तीची यथोचित प्राण प्रतिष्ठा करण्यात आली. या कार्यक्रमाला श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी आंतरराष्ट्रीय आखाडा धुळे, आमदार हरीश पिंगळे, सौ नूतनताई हरीश पिंगळे, श्रीकांत जोशी, विदर्भाच्या महामंडलेश्वर नेहा गुरु श्री महंत मा नर्मदा नंदगिरी, श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर मा मातंगी नंदगिरी उर्फ गुड्डीबा आंतरराष्ट्रीय किन्नर आखाडा अमरावती, खुशबू मूर्तिजापूर आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ब्रह्मरुद्राच्या मंत्रोच्चाराने माता यल्लमा देवी, बहुचरा देवी व अर्ध अर्ध नारेश्वरांच्या मूर्तीची यथोचित प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तर सदर आखाडा मठ हा विदर्भातील मूर्तिजापूर येथे पहिला असल्याचे यावेळी सांगण्यात आले. सदर वस्तूची उत्कृष्ट उभारणी केल्याबद्दल कंत्राटदार आशिष चव्हाण यांचे माल्यार्पण करून स्वागत करण्यात आले. मठाच्या प्राणप्रतिष्ठा प्रसंगी धुळे, अमरावती, मुंबई आदीच्या ठिकाणावरून किन्नर समाजाचे महामंडलेश्वरांची तर शहरातील गणमान्य नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शविली. मुख्य संपादक इस्माईल शेख सह प्रतिनिधी श्याम वळसकर, महाराष्ट्र न्यूज, मूर्तिजापूर.
स्थापना झालेली आहे.
जय श्री महाकाल, ओम नमो नारायण. आज आम्ही अ, खूप भाग्यवान आहे की आम्ही आज तुमच्या शहरामध्ये मूर्तिजापूरमध्ये आम्ही आलो आहे आणि आज इथे अ, मूर्तिजापूरला जुनी बस्ती स्टेट बँकच्या मागे अ, नेहा गुरु यांनी अ, एलम्मा माता, बहुचरा आणि शिवशक्ती अर्धनारी नटेश्वर याच्या मंदिराची स्थापना केली आणि आम्ही प्राण प्रतिष्ठासाठीच इथे आलेलो आहे. आणि खूप चांगली गोष्ट आहे की आपल्या समाजामध्ये आणि आमच्या देशाच्या रक्षणासाठी आम्ही सनातनी सगळे लहानपणापासूनच आहे, पण काही कालांतर आम्ही थोडं इकडे तिकडे वळल्यामुळे आज आमची जी जागा आहे, आमचा जो हक्क आहे तो आज आम्ही आमच्या शहरामध्ये, आमच्या गावामध्ये किंवा आमच्या देशामध्ये त्या हक्काने वावरत आहे. आम्ही जरी किन्नर समाजाचे लोक आहे तरी आम्ही समाजा समाजासाठी कुठेतरी परके आहे, पण काही ना काही एक अंतर्भावना म्हणूनच हा समाजच आमचे मायबाप आहे आणि त्यांच्या उद्धारासाठीच आम्ही आज इथे एलम्मा माता, अर्धनारी नटेश्वर मठ ची स्थापना केली आहे, प्राणप्रतिष्ठा केली आहे आणि उद्या भंडारा आहे, पाठपूजा आहे. आणि त्याचबरोबर आम्ही मूर्तिजापूर विदर्भ ह्या शहरातनं एक छान एक गोष्ट केली आहे की किन्नर आखाडा मध्ये आम्ही नेहा गुरूंना आम्ही आज त्यांची घोषणा केली आहे की ते आमच्या आखाड्याच्या महामंडलेश्वर आहे नेहा गुरु आणि त्यांचा पट्टाभिषेक नाशिक येणारा नाशिकचा जो कुंभ आहे दोन हजार सत्तावीस त्याच्यामध्ये त्यांचा पट्टाभिषेक करू आणि त्या पदवीनुसार त्यांना आम्ही मूर्तिजापूर पूर ह्या रक्षणासाठी आणि ह्या मठाची एक मोठी महामंडलेश्वर म्हणून आम्ही घोषित करणार, याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि नेहा गुरुला तर ते त्यांना विचारा की त्या किती खुश आहे आणि आज त्यांचे शब्द काय आहे हे तुम्ही त्यांना विचारू शकता.
काय सांगाल, अ, आज आपला या ठिकाणी विदर्भाच्या पीठाधीश म्हणून?
हाँ जी, जय श्री महाकाल। सभी मेरे मूर्तिजापुर वासियों को मेरी तरफ से बहुत बहुत आशीर्वाद और दुआ है। आज बहुत बड़ी खुशी के दिन है मेरे लिए। खुशी बोले तो बहुत ही बड़ी खुशी है। आज मुझे मूर्तिजापुर शहर के लोगों ने बहुत सालों से प्यार दिया है, अपनापन दिया है। मैंने माँ बाप छोड़ के, सब सारी दुनिया छोड़ के मेरे मैं यहाँ बसी हूँ। आज मुझे बीस साल हो गया है। आज मुझे बीस साल में सबसे बड़ी खुशी हुई है कि मैं अपने सनातन धर्म में और मुझे मार्ग मिला और मेरे मंडलेश्वर लोग आए हैं, सारे धुलिया से आए हैं, पुणे से आए हैं, अमरावती से आए हैं, उज्जैन से आए हैं, हर जगह से आए हुए हैं मेरे यहाँ पर मंडलेश्वर। और मुझे भी महामंडलेश्वर घोषित किया है मूर्तिजापुर शहर से। इससे बड़ी खुशी कोई नहीं मेरे लिए। और मैं सारे मूर्तिजापुर शहर वासियों को हमेशा दुआ देती हूँ और दुआ देती रहूंगी। यही मैं अपेक्षा रखती हूँ जनता से और अपील करती हूँ कि मेरे बच्चे वाले मुझे देने वालों के घरों में खुशियां दे, उनके बच्चों को तंदुरुस्ती दे, उनकी कमाइयों में बरकत दे। माता रानी खूब खुशियां दे। बोलो आंबे मात की जय।
की जय.
हा बोल.
है ना, आशीष चौहान ये इंजीनियर है और इन्होंने पूरा मेरा घर बनाया है, बहुत अच्छे से बनाया और बहुत सुंदर बनाया, बहुत अच्छे से बनाया।
बहुत सुंदर सुंदर.
इस वजह से मेरे यहाँ पर आज पूजा भी है और सारे मेरे मंडलेश्वर लोग आए हुए हैं, अमरावती से, धुलिया से और उज्जैन से, पूना से, सब आए हुए हैं और हम इनको तहे दिल से इनका स्वागत करते हैं। हमारा बहुत अच्छा काम करके दिया इन्होंने।
जय श्री महाकाल.
जय महाकाल. खुश रहे मालिक।
माता ऐसी तुम्हारे हाथ में कला रहे, बहुत बड़े आदमी बनो.
ये मेरे भाई का स्वागत है। नहीं, ये चव्हाण वो है, ये मराठी चव्हाण है, बंजारी नहीं है।
मराठी.
मराठी चव्हाण. माता रानी खूब खुशी आती है इसको.
माता रानी खूब तरक्की करे माँ, उनके बाल बच्चे दे, इनकी कमाई में दिन दुगनी रात चौगुनी बने.
बच्चा है, लड़कियां है.
जय.
जय हो माई देवी, जय श्री राम। रहेगी। और आज हम घोषित करने जा रहे हैं कि ये मूर्तिजापुर की पहली महामंडलेश्वर सनातन को आगे ले जाएगी और आप सबका मान बढ़ाएगी। आज हम इनका नाम घोषित कर रहे हैं, इनका मेन पट्टाभिषेक रहेगा आने वाले नासिक कुंभ में। आप सभी कुंभ में आइए, हमारा सम्मान बढ़ाइए और आशीर्वाद लीजिए।
पवित्रमसि सहस्रधारं देवस्त्वा पविता पवितो सवित्राणि पवित्रे वसुधारायै नमः।
दो मिनट।
ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णादिमं उच्यते पूर्णस्य पूर्णम्।
नया मंदिर अर्धनारी नटेश्वर मठ एक देवी माँ के बात के लिए है। आप हमेशा आइए, भजन पूजन करिए, रोज भजन करिए। जितनी महिलाएं से जहां आपको कोई बंधन नहीं होगा, माँ का आशीर्वाद आप ले सकते हैं। और साथ ही साथ में आपकी जो गुरु माँ है और हमारी जो
तुला जायचं आहे तर तू चाल तर आता आहे ना दादा घरी, थांब ना आता आली तरी पूजा.
आम्ही आलो पाहिजे. पंडितजी, तू उभे राहा तिथं, असं दिसलं पाहिजे ना. तुम्ही केलं म्हणून दिसलं पाहिजे ना, बस उभे राहा तिथं.
ओम नमः शिवाय.
पते हर हर महादेव। एक माला, पुष्पमाला अर्पण कीजिए।
उसके बाद शाल चढ़ाइए. सब लोग तालियां बजाइए, माँ का आशीर्वाद लीजिए. जय हो, जय हो, जय यल्लम्मा माता की जय, माँ बहुचरा, जय श्री महाकाल, ओम नमो नारायण. बहुत खुशी की बात है कि आज हमने नेहा माई को महामंडलेश्वर घोषित किया है. बहुत अच्छा लगा.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.